आयुष्यामध्ये कधी कधी शांत राहणंही खूप गरजेचं असतं, कारण सगळ्याच प्रश्नाची उत्तरं हे बोलून मिळत नाही. कधी कधी शांत राहिल्याने सुद्धा प्रश्नाची उत्तरं सापडत असतात. रामकृष्ण हरी.
साध्या साध्या साधारण सर्वसाधारण माणसाकडं वेळ नाही ताई. माणसं म्हणतात हे 1000 रुपये घेऊन जाय, पण मला एक तास मागू नको, कारण माझ्या मागं भरपूर काम असतात. कोण म्हणतोय? सर्वसामान्य माणूस. आणि एखाद्या माणसाच्या खांद्यावरती अनेक जणाची जबाबदारी असेल, त्यातून वेळ काढून हा एवढा मोठा कार्यक्रम करणं ही खूप अवघड गोष्ट आहे, अवघड गोष्ट आहे. आणि अनेक क्षेत्रामध्ये अलीकडे सगळीकडे सप्ताह होतात, पण माझ्या जीवनामध्ये हे पहिलंच उदाहरण आहे की राजकीय माणसाची पत्नी या कार्यक्रमाला हजर आहे, स्वतः करतायत. एरवी राजकीय क्षेत्रातल्या महिला बाहेर येत नाही, ज्यांना निवडून यायचंय त्यांनीच कार्यक्रम करायचे, ज्याची त्यांनी जबाबदारी घ्यायची. पण आज या ठिकाणी क्रांतीताईंनी मला सांगितलं की वारकरी संप्रदायामध्ये तिसरी आमची पिढी आहे आणि पिढ्यान पिढ्या चालत आलेला हा वारकरी संप्रदायाचा वारसा तुमचा आज या ठिकाणी हा रंगलेला आहे.